नमस्कार मित्रांनो, विधानसभेचा महासंग्राम संपला आहे. महायुतीला जनतेचा कौल मिळाला असून राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. राज्यातील रणधुमाळी आता काही प्रमाणात शांत झाली आहे. मित्रांनो, अशातच आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पोहोचले. तिथे त्यांची भेट आमदार रोहित पवार यांच्यासोबत झाली. तिथे त्यांचा एक किस्सा घडला आहे. अजित पवारांनी मिश्किल शब्दात पुतण्या रोहित पवार यांना टोला लगावला आहे. सध्या अजितदादा आणि रोहित पवारांची ही भेट चर्चेचा विषय ठरत आहे. नेमकं या ठिकाणी घडलं तरी काय, बघूयात.
अजून अजून बस दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck.